यंदाची दिवाळी आपल्या शिवांसाठी अतिशय आनंददायी ठरली असं म्हणावे लागेल. दिवाळीची सुरुवातच जगद्गुरू शंकराचार्यांच्या आशीर्वादाने झाली असं म्हणायला काहीच हरकत नाही. रामकृष्ण हरी. आपल्या या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जगद्गुरू शंकराचार्य आज दीपावलीच्या ह्या शुभ मुहूर्तावरती आपल्या ह्या नगरीमध्ये उपस्थित राहिले आणि त्यांचा सहवास आपल्याला नेहमी मिळतच असतो. असं नाही आहे की आपल्याला त्यांचा सहवास मिळत नाही, परंतु आज पुन्हा एकदा दीपावलीच्या ह्या शुभ मुहूर्तावर आपल्याला आज त्यांचा आशीर्वाद घ्यायला मिळाला, ही अतिशय आनंदमयी गोष्ट आपल्यासाठी आहे. आज मनात असा हेतू होता की शिवांशला देखील त्यांचा आशीर्वाद मिळावा. जगद्गुरू शंकराचार्य आल्यानंतर आसनग्रस्त झाल्यानंतर भजनाला सुरुवात झाली व त्यांची कृपादृष्टी आपल्या लेकरावर पडली. अतिशय आनंद वाटतो की त्यांनी शिवांशला पाहिल्यानंतर त्या हसले आणि शिवांश देखील त्यांच्याकडे बघून थोडंसं असं चंचलतेने पाहत होता. आणि नंतरला भजन झाल्यानंतर सर्वांनी लक्ष वेधून घेतलं. जगद्गुरू शंकराचार्यांनी सर्वांची विचारपूस देखील केली. खरं म्हणजे त्यांना एवढ्या जवळून पाहणं म्हणजे आपलं भाग्यच म्हणावं लागेल, कारण सहसा जगद्गुरू शंकराचार्य यांचं इतक्या जवळून दर्शन होणं हे भाग्यच म्हणावे लागेल. सहसा त्यांचं दर्शन होत नाही. आणि त्यानंतर वसुबारस असल्यामुळे सर्व लहान लेकरांनी गाईला चारा खाऊ घातला. शिवांशला देखील मोह आवरला नाही, त्याने देखील चारा घेतला आणि गाईला खाऊ घातला. अतिशय जवळून गाईला पाहत होता आणि शिवांश अतिशय चंचल आहे आणि गायीवरती अतिशय त्याचं प्रेम आहे. आणि गायीने देखील सुंदर असं सर्वांचं लक्ष वेधून.